कोरेगावचं हिंद केसरी मैदान, ज्याची आतुरतेने सगळीजण वाट बघत होती, असं मैदान उद्या संपन्न होणार आहे आणि त्यासाठी महाराष्ट्रभर ज्याचं नाव झालेलं आहे, ज्या जोडीनं, ज्या बैलांनी महाराष्ट्रभर नाव केलेलं आहे, असा राजा सम्राट आणि चिमण्या कोरेगाव मैदानासाठी सज्ज झालेले आहेत आणि आज ते कोरेगाव मैदानाच्या जवळच इ- इथे ते आलेले आहेत. आपण त्यांची भेट घेणार आहोत. कसं त्यांचं नियोजन असणार आहे हे आपण जाणून घेऊ. नाव आहेत तर मला सांगा, नमस्कार, कधी आला तुम्ही आज इथे?
आम्ही आज अ, समजा दोन एक वाजता आलो इथं.
हम्म. कसं नियोजन असणार आहे, काय पायऱ्याचं नियोजन असणार आहे?
पायरे आता तिन्ही बैल वेगळे वेगळे पळणार आहे. हम्म.
मैदान बघून आला?
मैदान एक नंबर आहे. मैदानचं काही विशेष नाही, एकच नंबर पाटी गिटी सगळं नियोजन एकदम भारी.
हम्म. याच्या आधी कोरेगाव मैदानावर तुम्ही कधी आलेला?
मी नव्हतो आलो.
हम्म.
आम शाकीर भाई येल होते पहिले, सुलतान मग घेऊन आमचा.
त्यानंतरच हे पहिलंच मैदान?
हा, हे पहिलंच मैदान माझं.
पूर्ण नियोजन वगैरे सगळं बघून आला का तुम्ही तिथे कसं झालं?
हो हो सगळं एकदम व्यवस्थित आहे, काहीच टेन्शन नाही पाटीचं बी. पाटी एक नंबर आहे.
सगळ्यांना पाहण्या पाहण्यायोग्य आहे माती?
हो हो एकदम कसलंच समजा काही नाव ठेवासारखी जागाच नाही तिथं काही.
रान.
सगळी पाटी बिटी एकदम व्यवस्थित आहे, खडा नाही, काही नाही, काही नाही. लोक म्हणायचे बा पाटील खडी आहे, पुढं थांबायच्या टायमाला दगड आहे मोठाली, काहीच नाही तिथं.
एवढं एवढं तुमचं नाव झालंय, राजा सम्राट चिमण्याने एवढं तुमचं नाव केलंय.
एकदम व्यवस्थित आहे.
आधी नाव नव्हतं काही, त्यावेळेस लोकांच्या काय प्रतिक्रिया होत्या?
तर नाव आता झाल्यावर सगळेच नाव घेते.
हम्म.
पहिलं समजा बा आपलं तिकडं सेकंद मध्ये चालत होतं, इकडं नव्हतं पळत आपण बैल, त्याच्यामुळं मग आता इकडं आणले बैल तर आता चांगलं नाव हो राहिलं.
हम्म. हम्म. काय अपेक्षा उद्याच्या मैदानातून?
अपेक्षा आता बा गुलालात राहावं तिन्ही बैल अशी अपेक्षा आहे.
हम्म.
हो.
म्हणजे त्यांच्याकडून ती अपेक्षा आहे तुमच्याकडून. मला तुम्ही सांगा, तुम्ही आनंदात दिसताय, आल्यापासून आनंदात दिसताय. मला सांगा काय नियोजन आहे, कसं हो- सगळं परफेक्ट झालेलं आहे का?
हा, तर नियोजन चांगलं परफेक्ट आहे नियोजन. का आता आता बघू आता काय काय होतं पुढे, नशिबाचं भाग आहे शेवटी.
हम्म.
बघू आता काय होतं सकाळी. मैदान पण ते पण चांगले, पहिले पण गोटे होते पुढं, आता कमिटीनं पण चांगले ते पण चेक केले, मी बघून आलो आत्ताच नेमकं.
हम्म.
एक नंबर मैदानात नियोजन आहे आता.
एवढं सगळं तुमचं नाव झालं, असं वाटलं कधी की आता बास थांबलं पाहिजे यामध्ये?
नाही, असं काही ब- माणसाला असं आनंद वाटतोच बघ, प्रत्येक मैदानात गुलालात राहते अशी अपेक्षा वाढतीच ना शेवटी माणसाची.
हम्म. म्हणजे पूर्ण अपेक्षा आहे. आणि तुम्ही कुठे थांबलेला आहात आज?
आता बबलू भैयाच्या इथं थांबलेले. हा.
एक
त्यांच्याशी पूर्ण कसं कॉन्टॅक्ट केलं, राहण्याची कशी सोय केली?
नाही, शाकीरचं ते चांगले कॉन्टॅक्ट होते, आपल्या घरी पण येईल होते ते.
ते आपल्या घरी
हा, दोन तीन महिन्या अगोदर आमची ओळख आहे. त्यानं आमचे एकूण बैल पण आणले होते, तेव्हापासून ओळख होईल. आपल्या घरी पण आले ते.
हम्म.
तेव्हापासून ही आमची ओळख.
तुम्ही राजाला घेऊन आलाय, सम्राटला घेऊन आलाय, चिमण्याला घेऊन आलाय. राजाबद्दल काय सांगाल पहिल्यांदा?
अं, राजात कसं कमी वयात चांगलं नाव केलं त्यांना बी. आम्हाला अजिबात तितकी अपेक्षा पण नव्हती त्याची का बाई आपलं इतकं मोठं इतकं कमी वयात नाव करीन. त्यांना लई आता सांगू तितकं कमी तिन्ही बैलाचं.
त्यानंतर सम्राट, सम्राटची काय खासियत?
सम्राट कसं तो तो लई शहाणा बैल आहे, तो गाडी लावणार म्हणजे लावणार निकालाला. लई शहाणा बैल, जितका लंबा रान असला ते तेवढा पुढच्या रानात पळतो.
आणि चिमण्याबद्दल काय सांगाल?
चिमण्या आता जाईन तिथं एक नंबरचाच गुलाल आहे. असं मनाचंच नाही बा बा बैल गुलालात राहीन, तो एकच नंबर करतो जाईन तिथं.
सगळीजण तुमची या मैदानासाठी आतुरतेने वाट बघत होते आणि हे मोठं मैदान आहे. काय अपेक्षा घेऊन चालायची, कसं नियोजन केलेलं आहे सगळं?
आता बा हिंद केसरीची अपेक्षा अशी बा गुलालात राहा आपले तिन्ही बैल. बघू आता सकाळी काय काय होतं.
चालेल, तुम्हाला उद्याचे जे मैदान होणार आहे त्यासाठी माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
तर राजा, सम्राट, चिमण्या तुमच्या इथं थांबलेलं आहे. तुमचं नाव सांगा पहिले.
माझं नाव बबलू भोसले, एकसळ राहणार एकसळ.
कसं सगळं नियोजन, कसं तुम्हाला कॉन्टॅक्ट वगैरे केलं?
नियोजन म्हणजे अगोदर दोन तीन महिने अगोदर आमचं कॉन्टॅक्टच होतं, शाकीरबाईंच्या बरोबर कॉन्टॅक्ट झालेलं, तेव्हापासून आमची ओळख आहे. त्याच्यानंतर अं, ते काल येणार ते आम्हाला समजलं, तेव्हा त्यांच्याबरोबर मी कॉन्टॅक्ट केलं. तर ते म्हणले येतो तिथं राहायला थांबतो. तर मग ते आज सकाळी रात्री उशीर झाल्यामुळे ते आज सकाळी इथे आले. मग इथं आल्यानंतर मग त्यांना आपली जागा वगैरे दाखवून त्यांचं नियोजन व्यवस्थित लावून काय विषय.
त्यांचं कसं नियोजन केलं, खा- राहण्याची खाण्याची सोय?
राहण्याचे आता तुम्ही त्यांना विचारू शकता, आपण म्हणजे आपण स्वतः बोलण्यापेक्षा त्यांनी सांगितलेलं बरोबर.
तुम्हाला राजा, सम्राट, चिमण्याविषयी काय सांगाल तुम्ही?
एक नंबर बैल आहे ते. आमच्या इथं बैल उतरली तेच आमचं मोठं भाग्य आहे. असे कुठं पण बैल म्हणजे उतरणं म्हणजे एवढं आतापर्यंत बघितलं पण कधी कुठं बैल उतरलेली बघितली नाही एवढी मोठी. आज आमच्या गावात उतरली ते आमचं मोठं भाग्य आहे.
एखादं असं मैदान ज्यात तुम्हाला खूप आवडायला लागले ते त्या मैदानापासून?
आता ते कासेगावचं मोठं मैदान झालं तेव्हा ते आदत राजाने जो एक नंबर केला तेव्हाच त्याचं म्हणजे एकदम जल्लोष झाला तेव्हाच त्याचा. तेव्हापासून ही आपली बैल म्हणजे चांगली आणि त्यांचा पण कॉन्टॅक्ट आपल्याबरोबर चांगला आहे. कधी पण फोन केला तरी त्यांच्याबरोबर बोलणं हे चांगलं आहे, एकदम मस्तपैकी होतं. काय बाकी प्रॉब्लेम काहीच नाही.
चालेल, आपल्यासोबत आहेत शाकीर भाई. तर मला सांगा, कसं नियोजन आहे? कोणी काय सांगत नाही, तुमच्या तोंडून काय ऐकायला मिळेल का सगळ्यांना?
नियोजन चांगल्या पद्धतीने व्हायले तिन्ही बैलाचे.
हम्म.
राजा पाळणारे मथुर बरोबर, सम्राटचा आबाचा पाखऱ्या बरोबर आहे आणि चिमण्या पूर्ती दादा यायचा बाईच्या बरोबर आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तिन्ही बैल चांगल्या पायऱ्या.
सगळ्यांनी तुमचं एवढं नाव केलं, काय आता तुम्हाला काय वाटतं नाव झाल्यानंतर एवढं?
नाव झाल्यानंतर बरीच खुशी राहते, सगळे प्रेक्षक येऊन भेटते, बोलते ते.
हम्म. हम्म.
हम्म, सगळ्याच्या प्रेक्षकाच्या मन जिंकले बैलांना तिन्ही पण.
हम्म.
चांगलं पण आनंद होता आमच्या गावाकडं ते बी सगळेजण घरी येऊन आजूबाजूचे सगळी बैल ते बघते येऊन.
हम्म. हम्म.
गोठ्यावरचे जे मालक जे आता लोक समजा आपल्या गोठ्यावर कधी येईल नाही ते पण येते घरी तिथं.
हम्म.
चांगल्या पद्धतीने नाव झालेलं आहे.
तुम्हाला हा नाद कधी लागलेला?
लहान पहिल्यापासूनच होता, लहानपणापासूनच नांद आहे.
आणि या नादानं आज तुम्हाला खूप मोठं केलं.
हो, लय मोठं केलं. खूप म्हणजे एवढी अपेक्षा नव्हती, लय मोठं झालं याच्यात.
चालेल. काय उद्या उद्याची काय अपेक्षा आता?
उद्याची बघू आता, गोलाला त्राव अशीच अपेक्षा आहे.
चालेल, तुम्हाला माझ्याकडून तुमच्या सगळ्या टीमला खूप खूप शुभेच्छा उद्याच्या मैदानासाठी.